नमस्कार, नाव सांग ना तुझं.
नमस्कार दादा, माझं नाव प्रजत किशोर भोईर, कोलवाडी.
कोलवाडी. हा बैलाचं नाव सांग.
बैलाचं नाव सुंदर,
सुंदर. आणि मगाशीच मी एक चांगली गाडी शूट केली, मला वाटतं सुंदर आणि आपल्या जयशेठ पाटील सोनारपाडा यांचा छोटा सोन्या अशी गाडी झाली, एक मैत्रीपूर्ण गाडी झाली.
छोटा सोन्या. मैत्रीपूर्ण गाडी झाली. आमची खूप दिवस अपेक्षा होती का मोठी गाडी होऊ दे, मोठी गाडी होऊ दे, पण आज आम्हीच गेलो विचारायला, गाडी मैत्रीपूर्ण आली शंभर टक्के आणि गाडी एकदम मनासारखी पळाली आमचे.
मला वाटतं निकाल पेंडिंगला होता,
निकाल पेंडिंगला होता, निकालाच वासरू घुसला. आमचा खूप अभिमान झाला. मला सर्व लोक बोललेले आम्हाला का गाडी नाही होणार, तुम्हाला गाडी नाही होणार, पण बरं जाऊ दे, बरं वासरू बरं आहे आमचं पलतंय, आज दिसल बरं किती लोकांना कसा पळतोय वासरू.
चांगला पळाला
हा चांगला पळाला वासरू आणि या वासराने आमचं नाव ठेवलं. आज आमची जुन्या रुद्राची जागा चालवता आली. आमचा रुद्र काय करणार असतं वाढला, त्याची जागा चालवता आली. हे दीड वर्षात चाळीस शर्यती झाल्या, आज चाळीसवी शर्यत ना किती बारा तेरा गाड्या पडल्या, म्हणजे पन्नास बावन्न शर्यती झाल्या त्याच्यात या सीझनला, म्हणजे गेल्या सीझन पासून या सीझन घेतल्यापासून आदत घेतलेला, आता तिसरा दात काढले.
घेतल्यापासून तुम्ही तिसरा कारले. सोबत कुठला बैल पळाला?
सोबत आमच्या चिंद्रांचा गरुड्या होता.
गरुडे होता.
हा,
समोरची गाडी पण खूप चांगली होती, त्या गाडीविषयी काय बोलशील?
खूप चांगली गाडी होती. जयेश शेटचे छोटा सोन्याबरोबर खांदावाल्यांचा होता शंकर, आपला काय त्यांचं नाव अतुल भगत धाकटा खांदा यांचा शंकर होता. तो पण बैल चांगला पलताय, त्यांचा आता पण नाव होता घरच्या गाडीचा, त्या बैलाचं नाव होता आता, तर त्याच्याशी आमची गाडी जमून झाली.
बरोबर आहे.
खूप आनंद झालाय आज आम्हाला.
ड्रायव्हर कोण बसवलेला?
ड्रायव्हर आदित्य ड्रायव्हर साहिल दुर्गे होता चिंद्रांचा, आणि आमचा ड्रायव्हर घरचा असता हरेश दरे, आणि आमचा बंटी ड्रायव्हर, तीन चार ड्रायव्हर आहेत आमचे, पण ड्रायव्हर नव्हते काय कारण असतं, मग तो साहिल दुर्गे बसवला.
साहिल दुर्गे चिंद्रांचं. चिंद्रांचं आपला साहिल दुर्गे आणि बसवलेला सुंदर विषय थोडीशी माहिती दे ना अजून कसा काय.
सुंदरचा भविष्य आता पुढचा बघू, आता पहिरं द्यायला आम्हाला लोक लय जण या करतात. वासरू काय आहे तो दाखवील आता सर्वांना, पण आम्हाला ज्याही बैल नाही दिला त्यांना आम्ही पण बैल त्यांना थांबून ठेवू वेटिंगला.
बरोबर आहे. मग आज तुम्ही बघितला जयशेठ पाटील सोनारपाडा यांचा जय सोन्या जो मला वाटतं दोन्ही साईडनं पळतो आतून, आणि तुमचा सुंदर पण आतूनच पळतोय.
हा नाही, कुटुंब बोलता आता पब्लिकला होता आणि किती म्हणजे आम्ही घेतला त्या दिवशी आम्ही दोन्ही साईडून केलो होतो
मग हा पायरा कराल का तुम्ही सोन्या आणि सुंदरचा?
शंभर टक्के. आता आमचा दुसरा रुद्र आहे, आम्ही दुसरा रुद्र घेतलाय, तो आता परेश भंडारीचा तो सुंदर म्हणून वासरू आहे ना वाईट, त्याच्यात दोन शर्यती केल्या लगातार त्या रुद्राने आणि परेश शेठचा सुंदर म्हणून त्यांनी दोन शर्यती लगातार केल्या. आता काही दिवसात सुंदर आणि छोटा सोन्या पण पळल किंवा परेश भंडारीचा सुंदर आणि हा सुंदर पण पळल.
काय सांगशील, इतकं मोठं गाडा मालक, प्रसिद्ध गाडा मालक जयशेठ पाटील, परेशेठ भंडारी, कुठेतरी त्यांच्यासारखं व्हायचा इच्छा?
इच्छा तर आहे आता, पण आता बघू पैरा होईल तसा आम्ही भविष्यात आहे त्याचा खूप मोठा, पण बघू आता आमची रुद्राची जागा, रुद्राने पण आमचं नाव केला भरपूर, आता यो नाव करतोय तर अभिमान आहे आम्हाला.
रुद्राविषयी सांग ना अजून थोडीफार माहिती काही.
रुद्राचं जर त्यांनी एक सीझनला एक वर्षात त्यांनी शर्यती बहात्तर शर्यती केलेल्या, त्याचा आमची या आहे अख्खी पूर्ण लिस्ट पण आहे.
म्हणजे
आम्ही कोणाशी गेलेले सर्व टॉपच्या गाड्या खेळलेला तो पण.
बरोबर आहे. आणि
आणि आपण टॉपची गाडी आता मागे पण आमची मऊला पण झाली, मोठी गाडी मारली आणि आता नाव नाही घेऊ शकत. आणि रुद्राशी ते आमचा जुना रुद्र होता ना, त्याशी संदीप मालीचा जो सोन्या होता ना व्हाईट, त्याच्याशी पण रुद्रा पळालेला तीन चार वेळ. रुद्र सर्व बैलांना पळाला. छोटा लक्ष चिंचवलीचा अक्षय भंडारी असतील त्यांच्या लक्षासोबत पाच वेळ पळालेला. आता लवकरच लक्ष आणि सुंदर आपण लवकरच दिसल प्रेक्षकांना.
अ, आपलं चिंचोलीचं लक्ष आणि सुंदर पण पलताना दिसत.
हा लवकरच दिसल.
आणि रुद्राला नक्की काय झालं होतं मग?
रुद्राला झालेला काय माहिती का, मैदान होता दोन दिवसात, तर आम्ही त्याला पवायला नेला. पवायला नेला तर त्याचा कासरा होता तो पायाला अटकला, तिथं हा बैल फसला. खूप त्याची कमी भासते आता आम्हाला. त्याची जागा आता हा आणि रुद्रा चालवतोय.
छोटा रुद्रा
हा छोटा रुद्रा आणि हा
सुंदर अ, सुंदर कुठून घेतलंय?
सुंदर आम्ही असंच घेतला व्यापाऱ्याकडून. पु आपल्या इथं आपला चाकणच्या इथं गाव होता तिथं घेतला, तेवीस हजारात घेतलेला वासरू. पण आता त्यांनी आमचा पैसा वसूल केला, बस झाला. आता आम्हाला अभिमान आहे त्याचा.
पण अजून त्याचं भविष्य खूप मोठं आहे आणि तुमचं पण भविष्य मोठं आहे, काय बोलाल?
हा आमचं पण भविष्य आहे, आता बघू. याच्याकडून अपेक्षा आहेत आणि रुद्राकडून पण अपेक्षा भरपूर आहेत. पण आता रुद्राला रोजचा फोन असतोय, पण बैल दोन दोन आणायचा बोलला तर जमत नाही. घरी अजून दोन तीन बैल आहेत. एक सोन्या म्हणून आहे, आता घाटवले आलाय, दुसरा एक लक्कन म्हणून आहे आणि हा आहे रुद्र आहे. चार चार बैल आहेत. नियोजन होईत ना म्हणून एक एकच आणतोय.
अ, किती वर्षापासून नादामध्ये या?
या नादापासून मी किती पहिली दुसरीला आमच्या टेंबोड्याला शर्यती व्हायच्या, तिथं जायचो पप्पांच्या सोबत. आमच्या बाबा आहेत, पप्पा आहेत, त्यांच्यासोबत जायचो. आमचे दुसरे गावठी बैल होती पहिले, त्यांच्यासोबत जायचो. आणि बाबाला आमचे चाळीस पन्नास वर्ष झाली आणि त्यांच्यावर पप्पांनी चालवलं नाद, आता आम्ही चालवतो नाद.
यस, म्हणजे तुमच्या हातामध्ये ती भागदौड दिली आता म्हणजे, आणि कुठेतरी तुम्ही टिकवून पण ठेवलंय.
हा हा टिकून तर
सुंदरचं कसं काय नियोजन करता तुम्ही सांगा ना.
नियोजन तर मी स्वतःच करतो. मला फोन येईल त्याला आम्ही नाही नाही बोलत, पण आम्हाला लोक नाही बोलतात. आम्ही कोणाला अजूनपर्यंत बैल दिला ना असं झालं नाही. आम्ही सर्वांना बैल दिला. आता आमचा वलपचा जादू आहे, त्याच्यासोबत आमच्या किती तेरा गाड्या पळाल्या लगातार, तीन गाड्या फक्त काय करण्यास्त पडल्या या सीझनला. दहा गुलाला गाड्या झाल्या, पण आता तो बैल काय करण्यास्त वय झाले मुलं, आम्ही त्याला थांबवलाय सध्या. लवकर ती पण गाडी पळताना दिसेल जादू आणि सुंदर.
अ, आता मगाशी तू बोलला जय आम्हाला पायऱ्यांना दिले त्यांना वेटिंगमध्ये ठेवू आम्ही, पण सुंदरमध्ये ती धमक आहे की ज्याही पायऱ्यांना दिले ना तुम्हाला त्यांचं पण फोन येतील तुम्हाला.
फोन शंभर टक्के येतील, सर्वांचा फोन येतील आम्हाला. आम्हाला अपेक्षा आहे त्याच्याकडून, फोन येतील, त्यांना पण बैल देऊ आम्ही. पण त्यांना आम्हाला वेटिंगला जसे ठेवले तसे आम्ही त्यांना पण वेटिंगला ठेवू.
खेळ चांगला चाललाय आपल्या मुंबईचा, काय बोलशील?
खेळ तर आहे सर्व, फक्त कधी कधी गाड्या जातात भरपूर ना, त्याच्या छोटा गाडा मालकाला चान्स नाही भेटत गाडी पुढे आणण्यासाठी. मोठे गाड्या मालकवाले लवकर गाड्या सोडण्याचा प्रयत्न करतात. आम्ही पण गाडा मालकच आहोत, पण आम्हाला पण त्यांचं नियोजन आहे ना, त्यांचा सर्व नीट केला पाहिजे देवी, सर्वांना समान गाड्या सुटल्या पाहिजेत.
पण कुठेतरी तुम्ही एक गाडा मालक असताना तुमची पण एक जबाबदारी आहे की तुम्ही पण लवकर यायला पाहिजे मैदानामध्ये आणि लवकर गाड्या जमवायला पाहिजेत.
लव ते तर होतच, पण गाड्या आता आता इथं खिडकालीवाल्यांनी नियोजन भारी केलं. आता गाड्या त्यांच्या आतमधून गेल्या, आमची पण गाडी आतमधूनच गेली. आता नियोजन भारी झालंय, पण आता प्रत्येक गाडा मालकांनी पण सहकार्य करायला पाहिजेत. आता खालती मी गेलेलो तर गाड्या ज्यांचं जोड नव्हतं ते पण सुट्टीला पहिले येऊन राहिलेलं, त्यांचं जोड होते लास्टला, आम्ही पण लास्टला होतो, आमचं जोड पुढं होतं. पण काय करणार तर गाडी लव लेट सुटतं, त्यामुळं कालोख झाला का बैलांना पण पळायला त्रास होतं.
आता पुढचं काही नियोजन सुंदरचं?
पुढचं नियोजन तर आता सध्या बघू, आता हीच गाडी पळू आम्ही. आता दोन गुलाल तर झालं, पिसाऱ्याला पण गाडी झाली आमची, पिसाऱ्याला पण चांगली गाडी झाली आणि आज पण चांगली गाडी झाली. आता बघू हीच गाडी पळाली दोन, आणि भिवंडीला आता जायचा विचार आहे रविवारी.
नाव नाव तारखाला कोनगावला.
हा तर बघू आता हीच गाडी पळल.
आणि आता मागाशी सांगितलं की लवकरच जयेश पाटील यांच्या सोन्यासोबत पण पळताना दिसेल सुंदर.
शंभर टक्के सोन्यासोबत पण दिसल, परेश भंडारीच्या शंकर सोबत पण दिसल, आणि आमचे विक्की भैरे तुर्वेचे त्यांचा दुर्गा वासरू आहे त्याच्यासोबत पण दिसल, अक्षय शेठचा लक्ष आहे त्याच्यासोबत दिसल, रोमन आहे त्याचा, कोणाच्या पण सोबत दिसल.
बरोबर आहे, चालेल.
आम्ही बैल सगळ्या सर्वांनाच देऊ, फक्त जरासं वेटिंगला राहायला लागेल, कारण की गाडी पलते गुलाला ते तवर गाडी तीच पळणार.
बरोबर आहे, चालेल. चांगला गुलाल घेतला आणि तुमच्या बाबांनी जो नाद टिकवलाय एक चांगला त्यांचा एक आदर्श घेऊन तुम्ही पण हा नाद तसा टिकवा.
आम्ही पण नाट टिकू आणि तुमचे पण आभार आहेत, तुम्ही आले इथं आमची इंटरव्ह्यू घ्यायला.
चालेल, धन्यवाद.